सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस वास्तवातील सत्यता आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra.
hello, जय संविधान. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. आपण आलेलो आहे आज मिशन चौक परिसरामध्ये. लोकांचं अ, खासदारकीविषयी मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आलेलो आहे. हे आज एक व्यापारी आहेत, ते यांचं मत जाणून घेऊया. आपण मतदान करणार काय?
मतदान करणार की, कसं करणार, पण ते आमच्या विकासासाठी करा के के- माणसं पाहिजे ना आम्हाला. ही आता संजय काका पाटलाला आम्ही दहा वर्ष निवडून दिले आम्ही, त्यांनी का उपयोग केला आमचा? काहीच नाही. आम्हाला विशाल पाटील आम्हाला खास माणूस आहे. नि नि- तुम्हाला आता खरं सांगायचं म्हणजे आम्हाला मनापासून वाटतं की विशाल पाटीलच आम्हाला पाहिजे आहे. संजय काकांनी काय केलं आमच्यासाठी? काय नाही, नुसतं बुडून हे, नुसतं केंद्रात जाऊन सरकारनं काय कामं केलीच नाहीत त्यांनी. हां, काय आम्हाला मी काय सांगायचं तुम्हाला, तुम्हाला खरंच माहिती असेल ना तुम्ही, ह्या संजय काका पाटलांनी आणि ह्या भाजपवाल्यांनी काही सुद्धा कामं केलेली नाहीत. देण्यात असू द्या, नुसतं नावाला तो काय म्हणतो ते काय नरे काय नरेंद्र मोदी, कशाचा नरेंद्र मोदी? त्याला दहा वर्षे रांडच्यानं आमच्यानी मतदान करून त्याला निवडून दहा वर्षे दिलं. त्याने काय केलंय? हे ज्या ज्याचे त्याचं घर घरं भरले त्यांनी. आमच्या काँग्रेसवाल्यांच्यावर नावं ठेवले ती. आमचं एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासनं आम्ही काम, आमची माणसं कामं करत होती, गोरगरिबाला अन्न पाणी दान व्यवस्थित देत होती. हा, आताच किती महागाई आहे माहिती आहे का ह्याच्या ह्याच्या नावावर? हा, काय सांगायचं तुम्हासनी? आणि ह्याला द्या म्हणून मला मतदान द्यायला खरं सांगा, कोण कुठला बी असू दे, मी खरं क्लिअर बोलणारा माणूस आहे आपण. हा, वनली वन एकच आपलं हाताचा पंजा, एकच हाताचा पंजा. कारण का एकोणीसशे सत्तेचाळीस सालेपासनं इंदिरा गांधी आणि आपलं राजीव गांधी त्या सालातले जाणं आत्ताचं ह्या दहा वर्षात बदललं. दहा वर्षात त्याला दहा वर्ष निवडून दिले आणि आता कशाला देताय मत त्याला रांडच्याला?
म्हणजे आपलं मत काय आहे? ह्या दहा वर्षामध्ये संजय काकांनी हे काय काम केलं नाही?
नाही कामं केलं, नाही नाही कामं केलीच नाही.
म्हणजे आपल्या मताच्या हिशोबानं खासदार हे कसा असावा?
खासदार मला माझ्या हिशोबानं असावा बघा, काम करणारा असावा, दुसरं काय सुद्धा नको.
काम म्हणजे कसल्या प्रकारचं काम?
काय कुठलीही गोष्ट असू द्या, रस्त्याचं काम असू द्या, घरगुती कुठलंही, मी X Y Z X Y Z कुठलंही असू द्या, कुठलंही काम असू द्या, माझ्या हिशोबाने फक्त काम झालं पाहिजे. माझंच नव्हं, सगळ्या जनतेचं. मला नको आहे, माझ्या जनतेचं झालं पाहिजे, गोरगरिबाचं. सग खरं सांगायचं म्हणजे गोरगरिबाचं झालं पाहिजे, मला नको आहे, गोरगरिबाचं झालं पाहिजे, माझ्या जनतेचं झालं पाहिजे आहे. मग जनतेनं सुद्धा विचार केला पाहिजे आहे, बाबा आपण मतदान कुणाला करायचं आणि कुणाला नाही, हे डोक्यात घेतलं पाहिजे, दुसरं काय सुद्धा नाही. माझं तत्व असं आहे.
धन्यवाद. हां, आज यांच्यापाशी आलेलो आहे. आज आपण आय- जा- जाणून घेऊया की लोकसभेला खासदार हे कसा असावा.
हॅलो, हां, भाजप सोडून कोणालाही आम्ही मतदान करू. आमचं दहा वर्षात भाजपनं पूर्ण नुकसान केलेलं आहे, धंद्यात वाटोळ केलेला आहे, काही ठेवलं नाही. आमचं वडाप टॅक्सी धंदा आहे, तर मग एस टीला सवलत देऊन आमचा धंदा पूर्ण भाजप सरकारनं मोडीत काढलेला आहे आणि सांगलीच्या खासदारांनी भाजपच्या काही केलेलं नाहीत, त्यामुळं भाजप सोडून कोणालाही मतदान आहे.
तर आपल्या हिशोबानं आता नवीन खासदार झाला तर कोण असावा?
काय नाही, चंद्रहार किंवा विशाल पाटील होतील सांगलीत खासदार. दोघापैकी दोघापैकी कोणी होऊ द्या, चालतं.
चंद्रहार किंवा विशाल पाटील.